आता ह्याला तुम्ही पाहिजे तसं वापरू शकता, ह्याला काय प्रॉब्लेम नाही आहे. जाऊ दे पुढं. आता का ह्याला काय आहे, आता हे तुमचे दोन क्लच आहेत, एक रिव्हर्स क्लच आहे, एक फॉरवर्ड क्लच आहे, बरोबर. हे रेस आहे, तुम्हाला पाहिजे तेवढी रेस आहे. इथं दोन गिअर आहेत, हा मधला तर न्यूट्रल गिअर झाला. ह्याला पुढे गेलं एक फास्ट स्पीडने चालतंय, मागे घेतलं स्लो स्पीडने चालतं, बरोबर. आता इथं हे लोखंडी टायर टाकलेत आपण. लोखंडी टायर का टाकायचे, तर ह्याला ज्यावेळेस तुम्ही मागं अवजार जोडताय, रबरी टायर ग्रीप धरत नाही. मग ह्याला तुम्ही तीन फणी मोगडा, पाच सरी यंत्र, कोळपणी यंत्र, हे चार अवजार ह्याला जोडू शकता. अवजार ज्यावेळेस जोडता त्यावेळेस रबरी टायर काढायचे, लोखंडी टायर लावायचे. आणि ज्यावेळेस रोटा लावायचे त्यावेळेस हे काढून डायरेक्ट चाका जागेवर रोटा बसतो याला. ह्याला तुम्ही पाहिजे ते स्पीडनं ऑपरेट करू शकता, समजा ह्याला काय अडचण नाही. त्यांना एक राऊंड मारून दाखव. आता थांबा, एक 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 राऊंड मारून ते ह्याला एकदा राऊंड मारून तो दाखव एकदा, त्यांना लक्षात येईल परत. ह्याचं काय होतं, जास्त कामांमुळे तुम्ही ह्याला बागेत पण वापरा किंवा कपाशी तुरीत वापरा, सोयाबीनमध्ये वापरा, कशात पण वापरू शकता ह्याला.
भाई आपको फोन लगाया था मैंने, जामनेर से आया हूँ, आपका लोकेशन के लिए भेजा था।
अच्छा, किधर से? अच्छा, ओके ओके ओके, हाँ हाँ ठीक है ना.
जामनेर जलगांव। हाँ।
आपको जो भी चीज़ चाहिए उसका डेमो दिखाएंगे, बताएंगे, आप खुद चलाओ, बाद में डिसाइड करते हैं आपको कैसा चाहिए. ते चालून बघा, तुम्हाला लक्षात येईल. हा नाही, ते आपण काय होतं, आपण सांगण्यापेक्षा किंवा त्यांनी बघण्यापेक्षा स्वतः ज्यावेळेस चालवत आहे त्यावेळेस मग शंका निरसन पूर्ण होऊन जात आहे. चला, हे वखरणी यंत्र असेल, हे कोळपणी यंत्र असेल, सरी यंत्र, लोखंडी टायर, रबरी टायर आणि रोटावेटर, हे सर्व अवजार जोडता येतात. दोन एक क्लच दाबायला सांगू. रेस रेस कमी करून दे. हा, एक दाबलंच ठेवायचं मामा. नाही नाही, हा घे, रेस कमी कर ना. मामा लय काय वाटलं कधी आवरत नाही, अंगावर गेलं, फक्त एक बटन दाबलं की जागा बंद होतं. तुमचं कुठलं ऑपरेशन चालू असतं, तुम्हाला कंट्रोल नाही झालं, फक्त ते बटन दाबायचं. नाही नाही, ते क्लच लूज नाही करायचा. ते दोन्ही ते दोन्ही सोडते, एक क्लच दाबून धरायला सांग त्यांना.
नाही, तो करून दाखव, तो करून. शेतकरी बंधूंनो, सात एच पीचा इंडियन पॉवर विडर रोटावेटर आहे, ज्याला तीन फणी मोगडा, पाच सरी यंत्र, कोळपणी यंत्र, रोटावेटर, रबरी टायर, लोखंडी टायर सर्व अवजारे जोडता येतात. तर कापूस, तूर वखरणी असेल किंवा सोयाबीन, ज्वारी, हरभरा कोळपणी, खुरपणी, डवरणी असेल, सर्व प्रकारची कामे तुम्ही या मशीनच्या माध्यमातून करू शकता. तर गरजेनुसार तुम्हाला पाहिजे तर साईजप्रमाणे अवजार या ठिकाणी आपण बनवून देतो. तर इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज कृषी मॉल मोशी पुण्याला प्रत्यक्ष भेट देण्याचा लाईव्ह डेमो तुम्ही पाहू शकता. ऑनलाईन बुकिंग केल्यास डिलिव्हरी संपूर्ण महाराष्ट्रात घरपोच मिळेल. अधिक माहितीसाठी आम्हाला या नंबरवर संपर्क साधू शकता. या नंबरला संपर्क साधल्यास याची संपूर्ण माहिती घर बसल्या तुम्ही व्हॉट्सअपवर मिळवू शकता. पंच्याण्णव एकसष्ट सव्वीस बहात्तर पंचवीस nine five six one two six seven double two five. तर आपला हा व्हॉट्सअप क्रमांक आहे. या क्रमांकाला संपर्क साधून तुम्ही याची संपूर्ण माहिती मिळवू शकता. याला दोन फॉरवर्ड आणि एक रिव्हर्स गिअर बॉक्स आहे. तर हे कोळपणी यंत्र आहे जे सोयाबीन, ज्वारी, हरभरा, उडीद, मूग, मक्का याच्यामध्ये चालतं. आता ह्याला हाय हाय स्पीड आणि लो स्पीड असे दोन गिअर आहेत. तर हे फास्टवाला गिअर टाकल्यानंतर तुम्ही ह्या पद्धतीने ते काम करता. हे हे हाय स्पीडचा फुल गिअर, तुम्हाला पाहिजे त्या स्पीडनं तुम्ही त्याला वापरू शकता समजा.